मावशी, नुकसान कशाला करताय? बंद म्हणल्यावर काम बंदच चालू आहे ना. हो मावशी, विनाकारण नुकसान कशाला करताय? अंधाराचं काय कशाला आभारताय? जर काम जर बंद ठेवलेलं आहे तर काय विषय आहे?
अहो पण जाऊ दे ना, बंदच केलं. काय सांगा आता, आम्ही गेलो तुमचं राजकारण चालू होईल.
तसं करायचं असं तर आम्ही 3 वाजता येऊन काम करू. मग आता असं खोटं नाटक थोडीच खेळायची आपल्याला इथं.
राहू दे ना, बंद केलं म्हटलं तुम्हाला काय अडचण कागदाची?
हा, मग कशाला नुकसान करता विनाकारण?
नुकसान नाही, कागद ओढून टाकाय नुकसान नाही.
आहे ना, नाही, विनाकारण नुकसान करू नका ना.
बंद बंद करतोय ना आम्ही ते
जर ते काम बंद केलं, सगळं झालं, तर विनाकारण नुकसान करण्यात काय
सर्व झाल्यानंतर
कागदाचं काय नुकसान आहे?
मजा आहे?
वरले काय उपकार झाली तुम्ही?
अहो पण मग कशाला तुम्ही हे करता? एखाद्या अंधारात एखादं पडलं, काही झालं तर तुम्हाला दुखापत आहे.
नाही ना, तर शेतीवरून घसरून पडून एक दोन
अहो पण तिकडे जाऊच नका ना तुम्ही. एखाद्याचा हातपाय मोडला, घसरला, ते परत तुम्हीच मानणार उद्या.
अहो पण आम्ही स्वतः म्हटलं ना बंद केलं म्हणून. परत आता एवढं सर्व झाल्यानंतर तुम्ही परवानगी दिली आणि आता परत काय झालं ते?
परवानगी त्या तिकडे त्या कोपऱ्यात दिली आणि त्या पुलापासून तिकडे.
कोणत्या या पुलापासून ना?
नाही
हो साहेब, आता सर्वच काम बंद करून दिलं, कशाला लोकांना ताण घेतो? राहू दे सर्व.
नाही नाही, परवानगीचा विषय झाला, पण मग सध्या जर आता बंद केलेलं आहे तर मग पाहू ना आपण.
नाही वाहून द्यायचं. नाही म्हणलं नाही, सगळं बंद. कुठंच नाही करायचं.
अहो आता सगळे तुमच्या गावातले अर्धे लोक म्हणतात करा, अर्धे लोक म्हणतात बंद ठेवा. आम्हाला फार येड्यात काढल्यासारखं झालं.
काय म्हणतो?
हे जमा करा, हे प्लास्टिक जमा करा. हे सकाळी काय होऊन जाईल प्लास्टिक,
ज्याचं नुकसान होतं तो म्हणतो काम करा, तुम्ही म्हणता काम करू नका, आता काय?
ते पण कमी होऊन जाईल ते प्लास्टिक तिथलं.
ज्याचं नुकसान होतं ना त्यांनी सांगितलं मग चारी काढून द्यायची वडायजवळ, त्यांनी चारी काढून द्यायची.
आता असं
तुम्हाला ज्यावेळेस तुमचा येईल ना,
मग तुमचं काय झालं?
पाणी नाही पाजलं.
तुमचं काम जर बंद केलं तुम्ही नुकसान करू नका ना विनाकारण. विनाकारण नुकसान करण्यात काय अर्थ?
हे घ्या रे, ते लेबर घ्या रे.
काय केलं नाही, कागद गोळा करून टाकले.
काही काही गरजच नाही ना. काही एखादं पडलं जडलं तुम्हाला त्रास त्रास होतो.
काहीच नाही, फक्त कागद गोळा केले.
पण काढूच नका ना, कशाला काढता कशाला? आमच्या हद्दीत येऊच नका ना तुम्ही. नाही करायचं ना, काम केलं तर बंद झालं, पण मग कशाला नुकसान करता? बाकीचं नुकसान करू नका.
हे राहुल घ्या, प्लास्टिक जमा करो सब.
हा, करा करा सर, करा.
सब जमा करो.
गोळा करून ठेवा.
नाही, तुमचं नाव तर सांगा आजी, तुमचं नाव सांगा बरं आजी.
कसं चढतील वरते पोरं? बोलून घ्या.
कशी काय पोरं समजा हे करतील? एखादं पोर सरकलं खाली, कसं काय चढता येईल त्यांना याच्यातून पाण्यातून वर? काही करून ठेवायचं.
याच्यात तरी कस काय चढता मावशी? तसं काहीतरी कारण देऊन काय विषय?
याच्यात चढू शकतो, चढू शकतो, याच्यात चढू शकतो.
असं नाही चालत.
असं काही नाही, विनाकारण आडवं लावण्यात काही मजा नाही.
नाही काम करायचं नाही.
आम्ही बाय
जाऊ द्या, पण आम्हाला
घे राहुल, तेवढी गाडी लाव, तेवढी गाडी घे.
आमच्या सासू सासऱ्यांनी तेवढ्यासाठीच पाठ लावला ना वावरांसाठी.
तेवढी गाडी खाली करतो.
जमिनी दिल्या, जमिनी
मावशी, तो विषय जमिनी दिल्या,
हा, किंवा आमच्या नातवंडांना, आमच्या
तेवढ्यासाठी दिल्या.
तुम्हालाच पाणी द्यायचंय.
सुनांना भेटत.
तुम्ही जर आज केलं ना, उद्या आमचं सगळं येतं ह्या जमिनीत जाऊन आमचा उपयोग नाहीये काही.
पाणी आम्हाला घरी न्यायचंय का? आम्हाला पाणी घरी घरी न्यायचं नाहीये. पाणी आम्हाला घरी न्यायचं नाहीये.
नाही नेऊ द्या, पण हे प्लास्टर होऊ नका देऊ, आमचं एवढं म्हणणं आहे.
तुम्हाला पाईपलाईन आहे सगळ्या, तुम्हाला टीडीएमनी पाणी येणार आहे. पाईपलाईन मातीच्या कामात पाईपलाईन चालत नाही.
जवा येईन ना, जवा येईन तवाच. हा, जेव्हा आम्हाला येईन ना पाणी तेव्हा पाहू आम्ही.
तुम्ही आज तरी
सगळेच काम रात्री करतो मावशी आम्ही. चाऱ्या पाईपलाईनच्या आहे.
तुम्ही वरच्या अधिकाऱ्यांना कळवा, काम करून देती नाही, मग त्यांची ते करतील काय करायचं.
माझं ऐका, माझं ऐकून घ्या. माझं म्हणणं ऐका, माझं म्हणणं ऐका मावशी.
कसा विश्वास ठेवायचा? हे चारा देणार आहे म्हणून असा विश्वास कसा ठेवणार ना?
विश्वास, अहो हे काम झालं, माती काम झालं, लोकांच्या घरात पाजरा लागलं, अस्थिरीकरण झालं.
असं आहे ना.
अस्थिरीकरणानंतर ते पुढचे कामं चालूच आहे, खाली कामं चालू झाले. ज्या ठिकाणी जागा
लोकांनी चाऱ्या काढून द्यायच्या, वडे जवळ आहे, लोकांना काय अडचणी नाही, वड्याला काढून द्यायच्या चाऱ्या घराभोवताली. ज्याला लई पाण्याचं हे होईल काढून द्यायचं
पाण्यात करत होतो ना.
अहो नाही काढत लोक, लोक नुकसान भरपाईला आमच्या मागे येऊ राहिले. शासन किती दिवस नुकसान भरपाई देणार आहे?
लोक पैसे घेऊन बसले ते का नाही
अहो येऊ राहिले, तुम्हाला काय खोटं सांगायला काय?
मग आम्हाला द्या, आम्हाला द्या, आम्हाला जलंबर एवढं द्या, आम्ही करून देतो तुम्हाला.
लोकांनी ना काम बंद पाडले.
आम्हाला जलंबर आमच्या पोरांना नातवंडांना
तुम्हाला पाणी भेटणार आहे मावशी, तुम्ही काहीतरी मोगम बोलू नका.
बरोबर आहे, आम्हाला द्या तेवढं, मग आम्ही बी राहतो.
तुम्हाला पाणी भेटणार आहे, तुमचं तुमचं पाणी राखीव आहे, तुम्हाला पाणी भेटणार आहे.
कळू द्या, गाडी खाली होऊन दिली ना, काम बंद केलं.
तुमचं काय नाव आहे? तुम्हाला मी सांगायला मावशी चालू करू का? तुम्ही हो म्हणलं तर चालू करेल.
नाही
माझं नाव आहे ना, माझं नाव कपूर.
घे तेवढी गाडी घे खाली करू.
एकदा होऊन गेलं का
हा घे ना एवढं. अहो एका गाडीत किती 100 फूट थोडी काम होणार आहे, एका गाडीत 100 फूट काम नाही होणार.
नाही, तुमचं म्हणणं बरोबर आहे, पण एकदा जर झालं नाही काही उपयोग अशी परिस्थिती.
एवढी गाडी खाली उद्या 5-6 फूट काम होईल.
एवढं एवढं
आणि त्याच्यात एवढा काला टाकलेला आहे,
एवढं अहो एवढी गाडी खाली उद्या.
काम नाही गाडी राहतो ना, अधिकाऱ्याला कळत काम बंद केले, राहू द्या गाडी उभी.
काम तरी चांगलं
तुम्हाला काय म्हणतो
तुम्हाला त्यांनी सांगितलं होतं ना काल काम चालू झालं सांगा म्हणून. हा
चौकशी तुमची आता बाई चौकशी करायला दिसतंय.
तिथून आले हा, तिथून कधीच आले.
नाही, रात्री गावा गाड्या कवा येतात गाव आपल्याला काय माहिती, रात्री झोपे दिवसभर जमेल राहते, तुम्ही ते करायला का इकडे पाठवतो? नाही, गाडीच राहू दे.
मावशी मावशी ऐकून घ्या, ऐकून घ्या, एवढी गाडी खाली करू द्या, काम बंद करतो.
दिवसभर काम करू आम्हाला काम नाही करायचं.
कुठं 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 कुठं?
काम चालू असताना तिकडं जाऊ
एवढंच झालं का? हा, एवढी गाडी खाली होणार, तेवढंच काम होणार, तेवढं फक्त माल वाया जाऊ देऊ नका. हा, एवढं फक्त काम, एवढी गाडी खाली होईल.
जाऊ दे, गेला तर काय माल वाया गेला तर गेला, तिकडे एवढं
अधिकारी येतील तेव्हा
होऊनच दिली ना.
केली आमची अडचण, आम्ही हा पण प्रॉब्लेम.
आता त्यांना एवढी गाडी जाऊ द्या, परत त्यांना परत येत नाही करून ते.
एवढी उद्या गाडी खाली ऐका तुम्ही. पुढचं पाहू काय होतं ते तुम्ही.
डायरेक्ट कुऱ्हाडी पाहिजे.
आम्ही तोडून सगळे कोण येतं आम्हाला पाहायला पाहून घ्या.
हा, बरं घ्या ऐका ना, तुमचं सगळं तुम्ही थांबा, अर्धा तास थांबा, गाडी खाली करू उद्या लगेच सगळे माणसं खाली करू.
एक फाळ्या बिळ्या आम्ही सगळं तोडून टाकू. काही सांगणार नाही त्याच्याशी.
उद्या चालू झालं ना.
उद्या उद्या तुम्ही घेऊन परत उद्या कसं काय चालू करू आम्ही? उद्या कशाला परत चालू करणार नाही.
कागदच ठेवायचा नाही.
आज जर अडचण झाली तर कशाला चालू करू?
उद्या कागदच ठेवायचा नाही, डायरेक्ट पैशाने सोडून टाका.
काय विचार करू नका, तुम्हाला विचारल्याशिवाय चालू नाही करणार.
उद्या कागद राहणार नाही.
आजी, तुम्हाला विचारायचं करणार नाही.
आता काय पोरा सोरांनी दिले आपलं सांगून चाललंय.
तुमच्या अधिकाऱ्याला कळायला पाहिजे गाडी बंद
म्हाताऱ्या माणसाचा विचार नाही, काय नाही, असं राहतं काय?
आजी, तुम्हाला विचारायचं करणार नाही, मी काय सांगू तुम्हाला?
जे करून म्हाताऱ्या माणसाला कळत ते करून पोरा सोरांना काही कळत नाही. मला हे म्हणायचं.
नाही नाही, बंद म्हणले पण कसं काय चालू केलं? बंद पोरांनी येऊन बंद केलं, कसं काय चालू केलं परत काम?
शिवारात
कसं काय कोणाला विचारून चालू केलं?
तिला सुद्धा तुम्ही आम्हाला विचारलं नाही, आमच्या वावरात लगेच पाणी घालून तुम्ही बघा.
करून घेतो, ते पण करायचं, हे पण मशीन लावतो.
मग पहिलं ते करून द्यायचं ना.
नाही, उद्या मशीन लावतो,
लेकरं बाळ तिला पाण्यामध्ये राहत.
मशीन लावतो.
हे नाही करीत आणि हे इकडं काय डायरेक्ट.
अहो, मागच्या वेळेस इथं काम करून ठेवलं होतं, तसं हटकून काय करायचा विषय नाही. मागच्या रोटेशनच्या आधी इथं काम करून ठेवलं होतं, हे रेडी काम होतं म्हणून इथं चालू केलं. आम्हाला ते करायचं, तिथं मशीन लावायचंय.
कोणता वावर आहे, काय आहे, याचं तुम्ही विचारलं का त्या वावरावाल्याला?
मावशी, पास झालं, आता काय विचारायचं?
अहो हा पण बुवा इथून पाणी आम्हाला खाली काढायचंय, चालेल का तुम्हाला? तुम्हाला खोंगळं पाडायचं का वाळ करायचं बा या वावराची? तुम्ही असं विचारायचं ना. हा? तुम्ही गपचूप करून घेतलं. म्हणजे पाठाचं काम आहे बा, आम्हाला कोणी पाहिलंय का? आम्ही चाललंय यांचं काम चाललंय, पूर्ण एवढं तपास करीत.
हा, मला घेऊन झालं, मी उपाशी आहे सकाळपासून. तुम्हाला कसं उपाशी मरू नाही मरू देणार मावशी.
आता आमचे नाव विचारले ना तुम्ही, तुमचे सांगा ना आम्हाला.
मावशी, मी तुम्हाला उपाशी कसं काय मरू देऊ? आम्हाला काय आई नाही का, काय आज्या नाही आहे?
अधिकारी.
चालेल निघणार मावशी. अहो सरळ.
बरं का दादा?
नको. तिकडे गेले, तिकडे पाडायचं नाही, आमच्या मध्ये नाही पाडायचं आम्हाला.
साऱ्याला तुमचा एक गुंठा क्षेत्र जाणार नाही. साऱ्या पैसे सारे.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.